नाशिक शहर गुन्हे शाखा युनिट एकच्या कारवाईत मुंबई नाका भारतनगर येथील खुनाच्या गुन्ह्यातील आरोपी काही वेळातच जेरबंद. याबाबत पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार मोबाईल खरेदी विक्री वरून वाद होऊन भारतनगर वडाळा रोड येथे परवेज शेख याचा चाकूने भोसकून खून झाल्याची घटना घडली होती. त्याचवेळी युनिट एक कडील पोलीस अंमलदार आप्पा पानवळ अशोका मार्ग रोडने जात असताना आतिफ सय्यद हा रस्त्याने पळत जाताना दिसल्याने आप्पा पानवळ यांना संशय आल्याने वरिष्ठांना कळवून युनिट एकचे पथक तात्काळ दाखल होत आकिब सय्यद यास ताब्यात घेऊन चौकशी केली असता त्याने गुन्ह्याची कबुली दिली. सदर प्रकरणावरून मुंबई नाका पोलीस ठाण्यात आकिब सय्यद याच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील तपासकामी त्यास मुंबई नाका पोलिसांच्या ताब्यात दिले. सदरची कामगिरी पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, पोलीस उपायुक्त प्रशांत बच्चाव, सहाय्यक पोलीस आयुक्त संदीप मिटके यांच्या मार्गदर्शनाखाली युनिट एक पोलीस निरीक्षक मधुकर कड, सहाय्यक पोलीस निरीक्षक हेमंत तोडकर, पोलीस हवालदार शरद सोनवणे, धनंजय शिंदे, महेश साळुंके, पोलीस अंमलदार विलास चारोस्कर, अमोल कोष्टी, राजेश राठोड, जगेश्वर बोरसे, समाधान पवार आदींनी केलेली आहे. एन सी न्यूजसाठी प्रतिनिधी रोहन दानी, नाशिक.